अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेचं नियोजन बघू शकता तुम्ही. सुधाकर सीडलेस व्हरायटी आहे. तर बऱ्यापैकी आपण जैविक व जे सेंद्रिय घटक जमिनीला देतो, त्याच्यामुळं खूप प्रतिकूल परिस्थिती यावर्षी काडी स्टोरेजसाठी आपण काम केलं आहे. आणि या लेट ज्या एप्रिल कटिंग आहे त्यांना सगळीकडं 80% प्लॉट खराब झालेले आहे मित्रांनो. आणि गर्भधारणेचे चान्सेस त्यांना खूप कमी आहे. तर आताच्या विगरनुसार आणि काडी वंजल्याच्या स्टोरेजनुसार, जे काडी वंजून जे मॅच्युरिटी आली काडीला, त्यानुसार असं वाटत नाही की याला गर्भधारणा कमी राहील. दरवर्षीप्रमाणे आपल्याला 30, 40, 50 असे बंच आपण मॅनेज करू शकू आणि जास्त पण माल निघतो. या आपल्या म्हणजे प्लॉट आहेत मित्रांनो, तिथं आपण 100 ते 150 सुद्धा सुधाकरवर माल निघलेला पाहिलं आहे. याच प्लॉटमध्ये आपल्याला एवढ्या मालाची गरज नाही मित्रांनो. आपण 40 जरी बंच आपण सिलेक्शन झालं तरी एक्सपोर्टसाठी आपल्याला चांगलं काम करता येईल मित्रांनो. यासाठी आपण सॉईलवर काम करणं अत्यंत गरजेचं आहे. एवढ्या कमी सनलाईटमध्ये आपण बऱ्याच चांगल्यापैकी काडी मॅच्युअर केली आहे. 2 महिने आमच्या कंटिन्यू पाऊस होता, तर या एकदम बॅड अशा कंडिशनमध्ये आपण काडी बनवली मित्रांनो. मित्रांनो, यासाठी आपल्या जमिनीला सांभाळा, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम पण येणार नाही, भविष्य चांगलं राहील. आणि नैसर्गिक ते शेवटी नैसर्गिकच, रासायनिक लिक्विड वगैरे आपण खूप कमी वापरले. जिथं पाहिजे तिथं 60-20 असेल, थोडंफार ॲप्लिकेशन सुरुवातीच्या काळात फॉस्फरस पोटॅश मेंटेनसाठी आपण केलं आहे.
Songs entwined with the trees that stand, knotted in.